उघड बातम्या न्यूज बीड आजच सबस्क्राईब करा. तुमच्या शहराच्या ताज्या घडामोडी सर्वात आधी.
बीडचे मराठे एकत्र यायला लागले. तुम्हाला काय सांगावं, अशी फाटली त्यांची तुम्ही एक आल्यामुळं. मला इथं आल्यावर लक्षात आलं, ए दिसत नसलं तर नका दिसू देऊ, पण शांत राहा. आवाज तुम्हाला सगळ्याला येतोय. गोंधळाने काय होतं, समाजाला जे पाहिजे ते मिळत नाही. बोलू नका रे पोरं तुम्ही. समाजाला जे लागतं ते आपल्याला देता येत नाहीये. आपल्या एकजुटीमुळे आपल्या समाजाला न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, हे मराठ्यांनी समजून घ्या. गडबड गोंधळानं आपल्या समाजाच्या लेकराचं वाटलं होत आहे. कोणत्या टायमाला कुठलं पाऊल उचलायचं हे मराठ्यांच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. परिस्थिती मराठ्यावरती संकट आणून सोडलंय. या संकटाला कसं तोडायचं याच्यासाठी आता पुढचा काळ आपण लढणार आहे. तुमच्या आणि माझ्या भावनेचा यांनी आतापर्यंत उपयोग केलाय. म्हणून माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस माझं हात जोडून आव्हान असतं, बाबा हो, आपली ताकद लय मोठी आहे, फक्त आपण विचारानं चाललो नाही म्हणून आपल्या लेकरा बाळाचं नुकसान झालं. या पुढच्या काळात मराठ्यांनी दुसऱ्याच्या डोक्यात नाही चालायचं, स्वतःच्याच डोक्याने चालायचं आणि जात उंचीवर न्यायची आहे. बस झालं ते आता. याने यायचं त्याने नाटक शिकवायचं, त्याने यायचं त्याचं ज्ञान आपल्याजवळ पाजळून जायचं. उभ्या पिढ्यांचं वाटलं झालं. पायऱ्यावरच्या गप्प बसा. उन्हात तानात कोणी बसत नाही आजकाल. गर्व वाटतं रे मला तुमचा. तुम्ही उन्हात पावसात कशाचा विचार नाही करत. मायबाप समाजानं तुमच्यासाठी हे पोरग सुद्धा विचार नाही करत कशाचा, मरायचा सुद्धा विचार नाही करत, मरायचा सुद्धा विचार करून पुढच्या लढाई जिंकायच्या. मला फोन आलेले ऊन पडले, म्हणलं मी तुला फोन आल्या सांगितलं, खात्री सांगतो वा, एक बी मराठीच्या असं आवडत माघारी जाऊ शकत.
आणि आवाज मी तुम्हाला मायबाप मानलं म्हणलं तुम्हाला खरं बोलतो. या चाबऱ्या यांनीच उशीर केला, याने चाबरे याने मला हळूच फोन करून सांगितलं बाजार आहे आणि ते सणाचा दुपारून ये. मग मी काय करू, मी सकाळीच रेडी होतो. मला माहित होतं बीडचा कचका कसा आहे. त्यांना जर दहाचा टाइम दिला ते नऊलाच हजर राहते, त्यांना बाराचा दिला ते अकरालाच टाईट असते. आणि मग आपण संध्याकाळी व्या तरी हलत नाही. पण म्हणलं आता कुठं बैठका दिलेल्या नाही, आपण वेळेवर जाऊ. हे म्हणले आमच्या इथं बाजार आहे, थोडं उशीर आहे. म्हणलं बरं उशीर आता माझ्याकडे काय चुक आहे. मग समाज गर्व वाटावा असं काम करताय तुम्ही. तुम्हाला सांगतो, पुस्तक हे बीडचं रूप बघून रातभर सरकारला धेंडायला लागल्या म्हणून समजायचं आपण बेजार नुसते बेजार होणार. आणि न संध्याकाळी घ्यायचं तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला काय दावा चलो मुंबई. एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे आता जम्मू. फेडीत येत फेडीत येत मला म्हणते तो तुला हानी, म्हणलं मला अरे जास्त तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंताडे केला, रक्त गाळलंय, रक्ताच्या थावल्यात माझ्या माय बहिणी टाकल्या तुम्ही. या बारीने तुम्ही नुसतं पोरा डवचून दाखवा काय मराठ्याचे आवाज आहे तुम्हाला दाखवतो. आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर एक गोष्ट कळाली मला, तिच्यावर नुसता पखाच वाजत होता, गाणं एक वाजाना. मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजून दिला तरी पण पण कोण डीवायएसपी साहेबांना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, हे ध्यानात ठेवा. आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकरं येत आरडते ओरडते, थोडासा आनंद व्यक्त करते, डीजे वाजू नका. नाही वाजायचं काय तो केला बघ त्याने केला पखा चालू त्यावर ढमाडंग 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 झालं. आणि डीजे थोडं पोट चालतंय आमचं, बंद बंद. पण पुढचा का ध्यानात ठेवा, जशाला तसाच नेम लावा लागणार. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बारीक ध्यान होत असतो.
आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकांना डवचिता? चाललं ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकराला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकराला लागल जाग्यावर सस्पेंड होता तुम्ही, जाग्यावर रिटायर. रिटायर म्हणायचं आहे मला, सस्पेंड आलं रिटायर ते नाही का, जिथं लागला तिथंच म्हातारपण होतं तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुम्हाला बढती मिळा म्हणून पठ्ठा लढतो यो. आणि समजा दुसऱ्याचा असला तर कुठं ना कुठंतरी असं होणारच आहे. आता कुठंतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या, गावागावात नुसता डीजे वाजून जर मला कळू द्या, मी बी लय खंड्याचा आहे, माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला मी सोडितच नाही. यायचं देव तर फडणवीस त्याच्या आज त्या चिल्लर चाळे करायला लावतो हे डीवायएसपीला. मराठ्याचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जाते मई, शांततेत मै जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्याला डवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचीवरच्या पदावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे हे का विषय आहे का मराठ्यांना छेडायचा? दंगल घालायची होती का बीडमध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, आणि मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकरं आणि आम्ही तुमच्या त्या भानगडीत नका पडू ते देवेंद्र फडणवीस ऐकून, कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधीतरी. त्यावेळेस आम्ही नाव देणार ठेवू. कारण मला इतक्या वेळ तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जिवारी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय नाही झाला तर कधी केस करायचे बुवा, त्याच्या आईला बघून घेतला असतं, मग वकील लावले असते. डीजे बंद करा, तो आईकडे बघूनच घेईन, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला तो विषयच नाहीये. परंतु विनाकारण काहीतरी त्या देवेंद्र फडणवीस ऐकायचं, लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना. माझ्या मराठीकडून तुम्हाला पोलिसाला काही त्रास आहे का? एकाही पोराला सांगा तुम्ही यांच्यापासून त्रास आहे. मग विनाकारण काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्या जीवावर बोलता ना आम्हाला, आम्ही भोगू, हा आम्ही भोगू, पण कधी ना कधी जर सत्ता पालट झाला, जवळ जवळ महाराष्ट्राच्या बाहेर जाशील.
मी नाही सोडणार. मग हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने काम करू नको बाबा. तुला काय करायचं तुम्ही मुंबईत यायला ना, त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचणीत आणतो? मी यायलो मुंबईला, आपण भेटू, तुझ्या घरापुढेच आहे मी. बघू तो अद्दम आहे का माझ्या अद्दम आहे. विनाकारण नाही डावचायचं. मराठा जात ही शांत आहे आणि शांततेतच काम करते. आंबुलन्स आली रस्ता देते, पोलिसाला अडचण आली पाण्याच्या बाटल्या देते. केलं आम्ही ते. आंतरवालीत दोन करोड पेक्षा जास्त मराठी आले होते. पोलीस बांधवाला एवढा सुद्धा त्रास होऊ दिला नाही आमच्या बांधवांनी. लिंबाच्या झाडाखाली बसा म्हणून सांगितलं, जेवण आणून दिलं. आम्ही नाही विचार केला. आमच्या लेकराबद्दल इतका वाईट विचार करू नका. तुम्हाला सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना हात जोडून शेवटची विनंती आहे, माझ्या लेकराला त्रास देऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे आदेश आहेत, त्याला मी आहे ना. आरक्षण नाही दिलं ना, जाऊ दे आता मुंबईत गेलो सांग. इथून कशाला आधीच आधीच पळत होती, पळापळी सुरू झाली, तुम्हाला माहित नाही. दिसतंय फक्त. मराठ्यांची दखल घेतली नाही, लक्ष दिलं नाही, पण आतून अशी फाटली. त्यातच काल एक मित्र आलता माझ्याकडे, त्यांनी सांगितलं मला, देव सांगून मीडियात नाव. म्हणलं मला जाऊ देवा, म्हणलं मला काय देणं घेणं नाही, माझ्या समाजाच्या मागण्या त्याची अंमलबजावणी करा, मी येतो. आम्हाला काय मुंबईला हौस नाही, माझ्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न म्हणून मला मुंबईला यायचं. तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी द्या, आम्हाला काय करायचं मुंबईला येऊन? इथूनच गुलाल फेकू मंत्रालयावर आम्ही, गेला तर गेला, नाही गेला तर नाही गेला, पण फेकू इथूनच काय गेला. आपाच्या हातात एखादा गोळा देऊ, जाईल ना ताकदीनं लांब. हा, आम्ही इथून फेकू, काय अडचण नाही.
द्या, आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. आणि देवेंद्र फडणवीस ऐकून शेवटची पुन्हा एकदा हात जोडून पोलीस बांधवांना विनंती करतो, राज्यभरातल्या लेकरा बाळाला माझ्या त्रास देऊ नका. विनाकारण कायदा सुव्यवस्था बिघडत असं काम तुम्ही कोणचं करू नका. तुम्हाला लईच लईच कंड असला समजा तुम्हाला एखाद्याला, तर ते मुंडेचे आरोपी धरा, महादेव मुंडेचे, ते दाखवा जरा धरून आम्हाला. मी बीडच्या एस पी साहेबाला माहिती मी किती सहकार्य करणारा माणूस, त्यांना पक्का माहिती. मी एकदा एखाद्या गोष्टीत सहकार्य करून म्हणलो, माझा मराठा समाज सहकार्य करेन मला तर आम्ही शंभर टक्के करतो. आजची केलेली चूक देवेंद्र फडणवीसची ऐकून करायला नको होती, कारण डीजे म्हणजे हे दहशतवाद्याचं हत्यार नाहीये. ठीक आहे, डीजेचं मी आता ते बघतो, मी फडणवीस साहेब दोघं जण बघतो, ती विषय काय ते तेव्हा आता कटला. मराठ्यांना एक सांगायला आलोय, हे प्रत्येक घराघरातल्या राज्यातल्या मराठ्यांनी आता लक्षात ठेवा, एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं, सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता अंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागणार असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपल्या अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्याच्या नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तो शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचा आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही, त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संग आलेली पैदास नाहीये, लक्षात ठेवा.
सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातले. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावते. ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली, सरकारला शादी आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस देत नाही, हाना दगड. ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून पाच फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष द्यायचं नाही, सरळ चालायचं मुंबईकडे. माहित नाही म्हणायचं आम्हाला ते कोणी, तू कोण, तो उद्योग बघ तिकडे, फडणवीस तू तो पोलीस चालली, एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसाने घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाट टाकायचा, माग फिरायचं नाही. बस झालं माग फिरा फिरा, आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करू मग आता फेस पडलाय. शेवट फाईट आता, सोडायचं नाही मैदान. काम तिसरं, आणखीन दोन तीन दिवस हातात येत तुमच्या. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईचा सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी, भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. हा, ते आपल्या पुढे जाणार आहेत. सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. तुम्ही त्यांना काय बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका. मावशी तुम्हाला काम सांगतो, आम्ही मुंबईला गेलो, मागं कोण गल्लीत हिंडत आहे आम्हाला काय माहित. महाराष्ट्रातल्या सगळ्या मावल्यांनी एक काम करायचं, इकडं गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा, त्याचा बाजारच उठतो पाळणाच. जो आपला नाही समाजाचा, जो आपल्या आंदोलनात नाही, जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही, तो आपला नाही. एक बी गैरहजर नाही राहायला पाहिजे. मला असं चित्र दिसतंय सध्याच.
जातवान अस्सल मराठ्यांची खानदानी अवलाद आहे ना, ती घरात यावेळी झोपूच शकत नाही. त्याचाच त्याला अपमान वाटणार आहे घरी झोपल्यावर, कारण घरच्या माया मावल्या, घरची ताई त्याला म्हणणार आहे, सगळा महाराष्ट्र झुंजतोय तिकडं मैदानात, सगळा महाराष्ट्र तिकडं लढतोय आपल्या लेकरा बाळासाठी, तुम्ही घरात झोपलात. त्यालाच त्याची जिंदगीची लाज वाटणार आहे की मी मराठा असून सुद्धा घरात झोपलो. चौथं काम, डॉक्टर, वकील, मास्तर आणि श्रीमंत राजकारणी मराठी यांना म्हणा एवढ्या तुमच्या गाड्या बाहेर काढा, का बे आवू नये म्हणून झाकून ठेवते वरून.
फक्त मुस्लिम समाजाचं झाल्यानंतर एक एक टप्प्याने मुस्लिम असतील, दलित असतील, धनगर बांधव, छोटे छोटे आदिवासी ओबीसी समाज आहे, हे सगळे मराठा समाजाच्या आणि मनोजदादाच्या आंदोलनात सातत्याने येत असतात. त्यांचं आणि इथं आलेल्या बालाघाटावरल्या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाचं बालाघाटाच्या सगळ्या अखंड मराठा समाजाच्या वतीनं जाहीर आभार मानण्यात येत आहे. सगळ्यांनी मुंबईची तयारी करायची. दादांचा आदेश आपल्याला शीर्षवंद्य मानायचा आहे. मुस्लिम समाज शिष्टमंडळ बीड जिल्ह्यातला सत्कार करतोय, त्याच्यानंतर धनगर समाजाचं आणि दलित समाजाचं, त्यानंतर एमबीबीएसच्या मुलाचा सत्कार होईल. चला धनगर बांधव, मुस्लिम समाजाचं झाल्यानंतर धनगर समाजाचं. चला दादांना अजून जायचंय भरपूर.